मुख्यमंत्री कार्यालयाने जबाबदारी दिल्यामुळे ते प्रत्यक्ष येऊन या प्रोसेसची चौकशी करून कमिटमेंट करून गुन्हे दाखल करतील. आणि ठाण्याच्या जिल्हाधिकारी या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवर आपला विश्वास आहे का? तुमचा आहे का? आपला पण नाही. त्यामुळे यांच्या पत्राला आपण न जुमानता जिल्हाधिकारी ठाणे यांनी दिलेल्या पत्रानंतर आपण आज तात्पुरता स्थगिती घेतलेली आहे. मी पुन्हा सांगेन की भिवंडी वाडा मनोर महामार्गाचं आंदोलन आपलं संपलेलं नाही. आपण फक्त तात्पुरता हे आंदोलन स्थगित केलंय. रडल्याशिवाय रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, तुम्हाला माहित आहे. आज सगळे लढले. श्रमजीवी संघटनेचा कष्टकरी मजुरी करणारा, ज्याच्याकडे फोर व्हीलर गाडी नाही असा कष्टकरी बांधव रस्त्यावर आला. तुम्ही सगळे नागरिकांनी त्याला सपोर्ट केला आणि सगळ्याकडे संघटनेचे आंदोलन सहभागी झाले. त्यामुळे हा दणका या प्रशासनाला बसलाय. ठाण्यापासून, कुडूस पासून, अंबाडी पासून तर मुंबईपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयापर्यंत श्रमजीवीच्या या आंदोलनाचा दणका बसलेला आहे, हे आपण सगळ्यांनी आज पाहिलं. त्यामुळे हा दणका, हा तणाव, हा प्रेशर आणि ही आपल्या आंदोलनाची धाक ही या प्रशासनावर कायम राहण्यासाठी आपल्याला नेहमी लढण्याच्या भूमिकेत राहावं लागेल. आज आपण काय लगेच जिंकलो आणि रस्ता सोन्या चांदीचा झाला असं होणार नाही. आज दणका दिलाय आपण. येत्या काळामध्ये पण जेव्हा जेव्हा अशी प्रसंग येईल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या मस्तावलेल्या अधिकाऱ्यांविरोधात आणि मुजोर ठेकेदारांविरोधात आपल्याला लढावं लागेल. सगळ्यात महत्वाची आजच्या आंदोलनाची आपली मागणी होती, जिजाऊ कंस्ट्रक्शनला ब्लॅकलिस्टेड करण्यासाठीची विधानसभेत घोषणा, विधान परिषद घोषणा झाली. तांबे साहेबांनी सांगावं दोन मिनिटं पुढे येऊन की त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्यासाठी तुम्ही प्रस्ताव पाठवलाय ना, तो ती कॉपी आपल्याला देते, ती पत्रकारांना ही कॉपी देऊ आणि आपण लोकांमध्ये व्हायरल करू की तांबे साहेबांनी जिजाऊ कन्स्ट्रक्शन या कंपनीला निलेश तांबरेच्या ब्लॅकलिस्ट करण्यासाठी सचिवांना, मुख्य सचिवांना, सेक्रेटरीना, आपल्या चीफ सेक्रेटरीना ते पत्रव्यवहार त्यांनी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा आजच्या आंदोलनाच्या रेफरन्सवर ते पुन्हा एकदा त्याचा एक स्मरणपत्र पाठवणार आहेत. त्यामुळे ती ही मागणी आपली येत्या काळात पूर्ण होईल. आपलं म्हणणं एवढंच आहे की ज्या बदमाशांनी कोट्यवधी रुपये काढून रस्त्यावरचे खड्डे भरले नाही आणि त्याचे परिणाम म्हणून दोन हजार बावीस ते पंचवीस मध्ये तब्बल एक्क्याऐंशी लोक, म्हणजे पंच्याहत्तरचा आकडा दुपारपर्यंत होता आणि कामन चिंचोटीचा आकडा आपण आज घेतला आणि एक्क्याऐंशी लोकांचा मृत्यू या तीन वर्षामध्ये या रस्त्यावर झालाय. आणि मी पुन्हा एकदा सांगतो आंदोलनाच्या समारोपाच्या वेळेस का हे पंच्याहत्तर एक्क्याऐंशी मृत्यू नाहीत तर या ठेकेदारांनी, मग जिजाऊ कंस्ट्रक्शन असेल, मयूर कंस्ट्रक्शन असेल आणि यांना मदत करणारे जे अधिकारी आहेत या सगळ्या अधिकाऱ्यांसकट या सगळ्यांनी केलेले हे मर्डर आहेत, खून आहेत. आणि या मुद्द्यावर आपण ठाम आहोत. येत्या काळामध्ये विजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला समाधानकारक उत्तर या अधिकाऱ्यांना मिळालं नाही तर आपल्याला न्यायालयात याविरोधात पिटिशन दाखल करण्याची आमची तयारी सुरू आहे. पण यांना सोडायचं नाही. आपल्या रस्त्यावर झालेल्या पंच्याहत्तर खून करणाऱ्या या हरामखोरांना, बदमाशांना आपण सहजासहजी सोडायचं नाही, हे पुन्हा एकदा सांगतो. आणि ते पत्र आल्यावर पुढच्या सूचना वरिष्ठ देतील. थांबतो. जिंदाबाद.